नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुनने सायलीला प्रपोज केलेलं आहे, तरीसुद्धा सायली त्याचं काहीही ऐकत नाही आणि तिथून निघून जाण्याचा तिने निर्णय घेतलेला आहे. तर सायलीलासुद्धा कुठेतरी खूप दुःख वाटत आहे की तिने तिच्या मनातली गोष्ट अर्जुनला सांगितलेली नाही. तर अर्जुन बसच्या मागे धावत असतो आणि बसला सायलीची ओढणी अडकलेली असते. अर्जुन बसच्या मागे धावत असतो आणि बस मात्र काही थांबत नाही आणि इकडे मध्ये सुद्धा सायली रडत असते आणि तिला काय करावं हे सुचत नाही. तर बस तिथून निघून गेलेली आहे आणि अर्जुन मात्र पूर्ण खचलेला आपल्याला दिसणार आहे. तर तेवढ्यात बसवरती अडकलेली वडणी उडत अर्जुनजवळ येते आणि अर्जुनच्या तोंडावरती येऊन पडते. तर अर्जुन म्हणतो, ही ओढणी माझ्याजवळ येणं म्हणजे काहीतरी मला संकेत देत आहे. ह्याचाच अर्थ असा आहे की मिसेस सायलीसुद्धा माझ्यावरती खूप प्रेम करतात. मिसेस सायली, आज मी तुम्हाला एक प्रॉमिस करतो, जशी ही ओढणी माझ्याकडे उडत परत आली आहे ना, तशीच तुम्हीसुद्धा माझ्या आयुष्यात परत याल. अर्जुनने सायलीची आठवण म्हणून ती ओढणी गळ्यामध्ये घातलेली आहे. तर अर्जुनने स्वतःला प्रॉमिस केलेला आहे, तो सायलीला काहीही करून त्याच्या आयुष्यात पुन्हा एकदा घेऊन येणार आहे. तर आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.